नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
विद्युत ट्रांसफार्मर (डीपी) चोरीचा प्रयत्न वळती गावकऱ्यांनी पाडला हाणून, दोन चोर पसार तर एक चोर ग्रामस्थांनी पकडला. मागील काही दिवसांपूर्वी उरुळी कांचन पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पांढरस्थळ परिसरातील डीपी फोडून तिच्यातील तांब्याच्या तारा चोरून नेल्याची घटना ताजी असतानाच सोमवार दिनांक अकरा रोजी हवेली तालुक्यातील वळती परिसरातील कुंजीर ॲग्रो फ्रूट्स या कंपनीची दहा दिवसांपूर्वीच नवीन बसवलेली डीपी रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान फोडून त्यातील तांब्याच्या तारा चोरण्याचा प्रयत्न केला होता. दरम्यान वळती येथे विद्युत ट्रांसफार्मर (डीपी) फोडून तांब्याच्या तारा चोरी करणाऱ्या तीन चोरापैकी एका चोराला गावकऱ्यांनी पाठलाग करून पकडले आहे. समोर आलेल्या माहितीनुसारही डीपी वळती तालुका हवेली येथील कुंजीर ॲग्रो फ्रूट्स या कंपनीने दहा दिवसापूर्वी नवीन बसवली होती. उरुळी कांचन परिसरात डीपी चोरीच्या माहिती समोर येत असल्याने कुंजीर ॲग्रो कंपनीच्या मालकाने डीपी परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवले होते. रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान कॅमेऱ्यामध्ये काही दिसत नसल्याने मालक व ग्रामस्थांनी कंपनीकडे धाव घेतली. त्यावेळी त्या ठिकाणी तीन चोर डीपी पोलवरून जमिनीवर पाडून फोडत असलेले ग्रामस्थांना दिसले. त्यावेळी चोराकडे आरडाओरडा करत धाव घेताच चोरांनी तेथून मोटारसायकलवरून पळ काढला व एक ते दीड किलोमीटर अंतरावर संत यादव बाबा शाळेच्या परिसरात आल्यावर चोरांची मोटरसायकल घसरून पडली. त्यावेळी दोन चोर उठून मोटरसायकलवरून पसार झाले तर एक चोर तारेच्या कंपाऊंडमध्ये गुंतून खाली पडला. त्यावेळी ग्रामस्थांनी चोराला पकडला. पकडलेल्या चोराला उरुळी कांचन पोलिसांच्या ताब्यात दिला. पोलिसांनी चोराला ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. गावकऱ्यांनी दाखवलेले एकजूट व तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी नितीन करडेसोबत Thalak ghadamod.